Audio Jungle. Audio Jungle.
Chaitali sarpanch होते, चैताली राहुलची मंडळी, नंतर आपली माया आता सरपंच आहे. पण आयडिया तानाजी जाधव गुरुजी ज्यावेळेला सरपंच होते त्यावेळेला आयडिया उपसरपंच होते. तर आज जाधव गुरुजी असे होते तर आपलं शेत कुठे सही करायची असली तर आयडिया गाठणार गाठवणार आणि आणि ग्रामसेवक होते सही करायची करू कसं आहे. गुरुजींना काय ते शिक्षक पेशामध्ये सामान्य साधे व्यक्ती म्हणतो त्यांना काय फार त्यामध्ये ज्ञान नाही. ते आयडियाला विचारशाही कुठलं त्या ठिकाणी कुठल्याही कागदपत्रावर सही केल्या पावसाळ्यामध्ये दाखलाय हा आपलं काय तुम्हाला अर्थ नाही वाचून सही करा ना, नाही म्हणले मग मी त्याला विचारल्याशिवाय करणार नाही. मग आयडिया कुठं असेल ते शोधी जाणार, त्यांना ते जाऊन ते सही करून घेणार तिथे. म्हणजे त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलं आणि गावात सरपंच म्हणून त्यांनी काम केलं. त्याचबरोबर मग उपसरपंच म्हणून सीताराम पाटील त्यांनी काम केलं, आनंद डुकरे स्वर्गीय त्यांनी काम केलं, भुवनराव उपसरपंच होते, प्रितेश पवार आज आता उपसरपंच त्या ठिकाणी आहेत. आयडिया पाच वर्ष उपसरपंच होते आणि आता गावाने त्यांना तंटामुक्तीचं उपाध्यक्ष केलं. अध्यक्ष म्हणते त्यांना करा, पण रामदास शेठला अध्यक्ष केलं. हे कमी बोलणार नाही, एकदम शांत स्वभाव रामदास शेठला. कधी माहिती तरी काय बोलते का काय काय म्हणजे म्हणजे अध्यक्ष असंच असतो तंटामुक्तीचा. जास्त ऐकून घ्यायचं सगळ्यांचं, ऐकून घ्यायचं पण त्या सगळ्यांनी इतकं ऐकायचं का त्यांच्या त्यांच्यामध्ये मिटलं पाहिजे, त्यांनी काय बोलायचंच नाही तोपर्यंत. आयडिया पण तशीच करायची. आता तुष आपले बाबाजी गेला आपल्यामधून फार विमानात इतकं दुःख मोठे बाबाजी, त्यांची फार मैत्री होती बाबाची आणि आयडियाची. ज्या दिवशी बाबाची घटना झाली त्यादिवशी तंटामुक्तीची मिटिंग होती. ते रामदास बाबाजी आणि आयडिया मिटिंग त्यांनी अटेंड केली आणि काहीतरी पहिल्या काही केस झाल्या त्यांनी त्या हे मिटवल्या. नंतर तीन जण राहिले होते एकाच कुटुंबामध्ये काहीतरी वाद होता. म्हणजे आता असं करा याला तर नंतर शुक्रवारी तारीख द्यायला, म्हणजे आता मला तिकडे कुठं कामावर जायचे, याला नंतर तारीख द्या. ते त्याबरोबर त्यांनी न्याय देण्याचं त्या ठिकाणी काम केलं. आता विकास कामं करताना अतुल शेठ ते सरपंच पाच वर्ष होते, पण जसं मी जिल्हा परिषदला पहिल्यांदा निवडून आलो या सत्त्याण्णव सालापासून दिलीप वळसे पाटील साहेब शाळेच्या भूमिपूजनाला आले होते, विमलताई मुंदडा आल्या होत्या, त्याचबरोबर रामराजे निंबाळकर आले होते आणि बेनके साहेब त्यांना कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष, त्यांना पण मंत्री दर्जा लाल दिव्याची गाडी होती. मग जिल्हा परिषदचे अध्यक्ष त्यांची लाल दिव्याची गाडी, शिवनचे अध्यक्ष त्यांची लाल दिव्याची गाडी, कलेक्टर त्यांची लाल दिव्याची गाडी, असे कमीत कमी दहा ते पंधरा लाल दिव्याच्या गाड्या अवघडपूरमध्ये इथं आल्या आणि या शाळेचं असं दिमागात भूमिपूजन झालं. पण मी तुम्हाला सांगतो, भूमिपूजनाचे शंभर फोटो काढले असतील, एकाही फोटोमध्ये आयडियाचा फोटो नाही.
फोटो पासून बाजूला तुम्ही कार्यकर्त्यांना पुढे काढायचं, तू पुढे जा, तू जा, मी पाठीमागे थांबतो, बाकीच्यांना पुढे जाऊन त्या ठिकाणी देऊन त्यांनी ते त्या ठिकाणी अतिशय चांगलं काम शाळेसाठी त्यांनी आयडियाने केलं. आता आजारी पडली आयडिया त्यावेळेला माझ्याकडे सकाळी आले, पारगावला भगवान महाराज तट्टू यांचं वर्ष श्राद्ध होतं, त्या कार्यक्रमाला आम्ही निघालो. त्यांनी घरातून घरापासून गाडी रोडला लागली. साहेब मला म्हटलं थोडी चक्कर येते मला, तर मग गाडी मागे फिरवा. गाडी मागे फिरवली, घरी गेलो, थोडं त्यांना साखर दिली, पाणी घेतलं. म्हणजे आता मला बरोबर वाटतं मी गाडीवर जातो म्हटले घरी, आणि फकीराला घेऊन शांतराम महाराजांना घेऊन मी पारगावला जातो. ते मग ते रामदास त्यांना घेऊन ते पारगावला गेले. तिथल्या डॉक्टरांनी त्यांना तपासलं थोडा वेळ, ई सी जी वगैरे काढला, थोडा त्यांना प्रॉब्लेम आला. मग डॉक्टरांनी त्याला व्यक्तीला म्हणजे एक दीड तास वेळ गेला. तोपर्यंत मला आळंदीला जायचं होतं. माऊलीची त्या दिवशी आळंदीची वारी होती माऊलींची, आणि संभाषण चव्हाण आणि तिथं बबन महाराजांच्या इथून मी पुढे निघून गेलो. मग ते राहुल मला तिथून फोन आला फकीराचा की आयड्यांना नारगाव न्यायला अर्जंट सांगितले. संभाषेटला मी फोन केला, संभाषेटनी अतुल शेठ स्वतः गाडी काढली, त्यांना गाडीमध्ये घेतलं. राहुल शिवाय डॉक्टरांकडे गेले, शिवाय डॉक्टरांनी सांगितलं पन्नास हजार रुपये इंजेक्शन त्या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागेल. संभाषेटनी स्वतः ते पन्नास हजार रुपयाचे इंजेक्शन खरेदी केलं, त्यांना इंजेक्शन दिलं. मी पुढे गेलो, मी अमोल सरांना फोन केला, असं असं झालंय. मी तिथं जाऊन थांबलो, गाडी आळंदीला पुढे मी गेलो नाही पुढं आळंदीला. म्हटलं माऊलीचं दर्शन झाल्यापेक्षा आपल्या माणसाला आपण वाचवणं हेच माऊली दर्शन आहे म्हटलं, याच्यापेक्षा वेगळं त्या ठिकाणी आवश्यकच नाही. मग मी हॉस्पिटलमध्ये थांबलो. संभाजी बरोबर एक दीड वाजता त्यांना घेऊन तिथं आले गाडीमध्ये, ॲम्ब्युलन्समध्ये, स्ट्रेचर वगैरे डॉक्टर साहेब स्वतः अमोल सर स्वतः खाली आले होते. त्यांनी आल्यानंतर ॲम्ब्युलन्समध्ये त्यांना तपास पाहिलं, नाडी वगैरे पाहिली, स्ट्रेचर घेतलं याच्यावरती नेलं ताबडतोब. त्यांचे हे हे केलं, काय म्हणते, एन्जिओग्राफी केली आणि ब्लॉकेज त्याच्यानंतर लगेच अडीच पावणे तीन वाजता एन्जिओप्लास्टी केली. आणि एन्जिओप्लास्टी करून आयडिया ज्यावेळेला बाहेर आले त्यावेळेला हात जोडले सगळ्या रामकृष्ण आले होते. ज्यावेळेला खाली स्ट्रेचरवरून गाडीचं स्ट्रेचरवर घेतलं, डॉक्टर साहेबांकडे पाहिलं, माझ्याकडे पाहिलं, त्याच वेळी सुद्धा आम्हाला दोघांना हात जोडला आणि रामकृष्ण आले होते. ऑपरेशन झाल्यानंतर त्यांना घरी वगैरे आणलं, सगळं हे सगळ्या गोष्टी झाल्या. पुन्हा मध्ये त्यांच्या एका तब्येतमध्ये बिघडली होती. रात्री त्यांनी फोन केला शांताराम महाराजांना. शांताराम महाराजांनी त्यांची गाडी घेतली, राहुल शांताराम महाराज आणि फकीरा ती गाडी परत गाडी घेऊन परत तिकडे ते डॉक्टर अमोल सरांच्या त्या ठिकाणी गेले. तिथं उपचार केले, तिथे त्यांना परत बरं वाटलं, आले. नंतर मग रेग्युलर तपासायला ते अहमदनगरला त्या ठिकाणी जात होते. तर आयडियांचं काम असं होतं, शिवाजीराव तुम्ही उल्लेख केला की गावामध्ये स्मशान उद्या कोणाची दसरी आहे ना, तर आयडिया स्वतः आधी इथे येणार आणि सगळे साफसफाई करणार, गवत टाकणार, कुठं काळी पडली असेल उचलणार, कागद उचलणार. एवढंच नाही तर महाराज मंदिराच्या परिसरामध्ये समजा जे आपल्याकडे काही गावातले काही कुत्रे वगैरे असतात ते विष्ठा टाकतात, ती विष्ठा सुद्धा आयडिया सकाळी लवकर उठणार आणि ती विष्ठा सुद्धा उचलून बाजूला टाकणार. मंदिरासमोर सकाळी लोक दर्शनाला आली, कोणाला घाण दिसता कामा नये, कागद दिसता कामा नये, एवढी कोण निस्वार्थीपणे सेवा करतो गावाची, इतकी निस्वार्थीपणे काही कुठली अपेक्षा नाही.
माझ्या कुटुंबाची प्रगती नाही कमी प्रमाणात जरी झाली किंवा बेताची जरी असली तरी गावासाठी मी त्या ठिकाणी गावासाठी मला जेवढं करता येईल तेवढं करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न मी करणार. आता मला तुम्ही सांगा जानपूर औरंगपूर म्हणजे किती त्यावेळेला ज्यावेळेला उपकेंद्र मंजूर केला औरंगपूरला, औरंगपूर लोकसंख्या त्यावेळेला नऊशे लोकसंख्या होती. नऊशे लोकसंख्येला उपकेंद्र मी त्यावेळेला औरंगपूरला धुळेतर्फे नारायणगाव आणि जाधववाडी तीन गावांना एका वेळी उपकेंद्र मंजूर केले. डॉक्टर इमारतीला पैशासह त्या ठिकाणी मंजूर झालं. अजून मोठमोठ्या गावांमध्ये काही उपकेंद्र नाही, पण इथं ते उपकेंद्र त्या ठिकाणी त्यावेळेला झालं. आता इथे मेडिकल ऑफिसर आहे, नर्स वगैरे सगळे इथे एकदम व्यवस्थितपणे इथले काम ग्रामस्थ पण त्याला त्या ठिकाणी चांगलं सह सहकार्य करतात. तर एकदा बेलके साहेबांकडे आम्ही गेलो होतो, ते आता त्यांचा दुसरा एक शब्द शिवाय तुमचं सांगायचं राहिला की गेलो साहेबांकडे म्हणजे काय आयडिया आली म्हणले, काय नाही झाले साहेब तुमच्याकडे काय बोल ना काय म्हणले, म्हणजे आमचं गाव छोटे म्हणजे काहीतरी बा तुमचा बॉम्बका शिकवडा म्हणजे आमच्या गावावर काहीतरी असावं तुमचं काम ना आमच्या गावावर. पवार साहेब आम्हाला तिथेच म्हणले पण तुमचं काहीतरी असावं असं. आणि मग म्हणजे ऐकू त्यांना म्हटलं अरे मी दिलं का आपण साहेबांचंच नाव पाहिजे ना, आपलं कुठं साहेबांचंच कोण नाव असतंय नाही, पण साहेब तुमचं काहीतरी तुम्ही द्यायला पाहिजे काहीतरी आमचं औरंगपूर बॉम्बका शिकवडा म्हणजे तुम्ही आमचं गाव पवित्र होईल. बरं म्हणले मग एक कारण म्हणले दत्ता मामा भरायच्या वेळेला साहेब अध्यक्ष होते, म्हणजे म्हणले दत्ता मामाला पत्र द्या. मग ते दत्ता मामाला एक पत्र दिलं, पत्र तयार केलं, सही झाली पत्र पत्र सही साहेबांकडे पत्र घेऊन गेलो आम्ही. तर म्हणजे तुझ्या पत्र दिलं चांगले म्हणले, तर साहेब तुमच्या पत्रावर काम होईलच होईल, पण पवार साहेब सुद्धा दत्ता मामा चालतंय म्हणले चांगलं, ते ते त्यांचे नातेवाईक म्हणजे त्यांचं ते कुठे काम केलं का आहेच त्यांच्या बरोबर, ते काय त्यांना नाही म्हणत नाही म्हणजे ते असं त्यांची ते हे असते. आता ज्या ज्या वेळेला मी इथून आता आजारी पडल्याच्या नंतर इकडं इकडं जेव्हा जायचं तर मी त्याला फोन करणार आहे आणि पाळगावला चाललंय, मोगला चाललंय, टाकळे ह्याला चाललंय, त्या आयडियाचं रोडून घेणार गाडीची वाट पाहणार, कधी मला उशीर झाला कोणी भेटायला आलं वाट पाहणार तिथं, आणि साहेब काय किती वेळ वाट पाहिली म्हणजे आल्याच्या नंतर अहो आयडिया चुकलं झाला पासपोर्ट माणसं आली होती, बरं या येतं माझ्या बरोबर नाही म्हटलं आता रामकृष्ण आली म्हणजे या तुम्ही जाऊ, काय आयडिया का म्हटलं काय आज आयडिया नाही म्हणले पण नाही येत म्हटले मी आता. म्हणजे आता आता परत बोलून राहते रस्त्यावर त्या ठिकाणी मला कधी दिसणार नाही. आता बाबाजी ज्यावेळेला ती घटना झाली त्यावेळेला मला त्यांनी फोन केला, म्हटलं आम्ही निघलो फाटीवरती, म्हणजे मला यायचे मी पंप तात्याच्या पंपावर गाडी लावतो, आपण गाडी बरोबर जाऊ. ते दिवसभर तिथं संध्याकाळपर्यंत म्हणजे माझ्या बरोबर थांबले. जेव्हा पोस्टमार्टिंग होऊन गाडी निघाली त्यावेळेला तिथे आधी दुसऱ्या एका गाडीमध्ये होत जास्त पुढं आलं थोडं मला काही सहन होणार नाही ते, मग ते त्यावेळेला तिथून ते निघून आले. असं इतकं हरवणारे असणारे हे व्यक्तिमत्व होतं की गावासाठी जे जे करता येईल, सरपंच अनेक झाले, त्यांनी त्यांच्या काळामध्ये गावासाठी जे जे आवश्यक ते काम केलं, तर त्यामध्ये त्याला पुष्टी देण्याचं काम किंवा त्याला प्रगती देण्याचं काम हे बबनरावच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालेलं आहे. आणि शिवाजीराव दुसरे एक अभंग आहे तुकोबारायांचा, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा तुका म्हणे सुखा पार नाही. तर हे जसं धोरण चांगलं असतं तसं ज्याने आयुष्यभर जनतेची सेवा केली, जनसेवा ही खरी ईश्वर सेवा आहे, हे सुद्धा त्या ठिकाणी आपण विसरता कामा नये. मग जनसेवा करता करता इथं बाबाची तस्करी आहे, पार्किंगची व्यवस्था पाहायची, इकडची पार्किंगची व्यवस्था पाहायची, बैठक व्यवस्था पाहायची. काही महिलांना सांगितलं तुम्ही तिकडे बसल्या जरा इकडे येऊन पुढे येऊन बसा, आणि बाबाजीच्या फोटोला ते हात फुलं व्हायला गेले, फुल हातामध्ये घेतला आणि झटका आला, फुल सुद्धा नाही वाटला हातामध्ये. बच्चूने मला फोन केला, असाच झालंय, तिथे थांबलो हॉस्पिटल जवळ, डॉक्टरांचं डॉक्टरांना बोलवलं खाली, सकाळची वेळ होती, डॉक्टर आले नव्हते. डॉक्टरांनी जवळ तपासलं त्यावेळेला डॉक्टर साहेब म्हटले, हो सर आता काही सगळं संपलेलं आहे, काय नाही इलाज म्हटले, काय असतं तर त्या ठिकाणी मी नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला मदत केली असती. असो, गेले आहे आता परत आपल्या आयुष्यावर त्यांच्या आठवणीत जतन जातो. आमदार साहेब, माझी तुम्हाला विनंती, तुम्ही आला तिथं आता आयडियांचं कायमस्वरूपी इथं गावात नाव राहावं म्हणून शांताराम महाराज राहुल माझी अपेक्षा इच्छा अशी आहे की आता जे मारुतीरायाच्या मंदिरासाठी सभामंडपासाठी आपण शेती दहा लाख रुपये दिले, आता आपलं काम पूर्णत्वाला आलेलं आहे. काही दिवसामध्ये आपला कलशारोहण सोहळा, मूर्ती प्रतिष्ठापना सगळं कार्यक्रम होणार आहे. आणि पुढं जो सभामंडप आहे त्याच्या पूर्व बाजूला चावडी आणि मधल्या पट्ट्याचा भाग तिथं आपलं एक सभामंडप करायचं असं त्याविषयी आपल्या आयडियांच्या अंतिम दुसरी आपली चर्चा झाली होती. आमदार साहेब त्या कामासाठी तुम्ही वीस लक्ष रुपये द्यावे त्या सभामंडपासाठी. आणि ग्रामस्थांना माझी विनंती आहे की तुम्ही त्या सभागृहाला स्वर्गीय बबनराव नारायण डुकरे आयडिया असं नाव त्या ठिकाणी सभागृहाला द्यावं. त्या नावाला जो काही खर्च येईल मध्ये करायचो खर्च स्वतः मी त्या ठिकाणी करेल की कायमस्वरूपी त्यांचं नाव गावामध्ये राहील. कारण महाराज असा कार्यकर्ता वारंवार जन्माला येत नाही. पन्नास वर्ष पुढं पण आलं नसेल, औरंगपूर गावामध्ये जन्माला मागं पण आलं नसेल, पुढे सुद्धा पन्नास वर्ष इतका तळमळीनं काम करणार कार्यकर्ते भरपूर आहेत, चांगलं काम करणारे अनेक माणसं आहेत. इतका तळमळ तुळशी संसारभर तुळशीपत्र घेऊन काम करणारा कार्यकर्ता पुढच्या पुढं पन्नास वर्ष जन्माला येईल का नाही अशी शंका आहे. आणि अशा व्यक्तीचं काही ना काही स्मारक किंवा स्मरण या ठिकाणी राहावं म्हणून आमदार साहेब तुम्ही ते काम करावं एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि बबनरावच्या परमपवित्र आत्म्याला चिरशांती लाभावी अशी आपल्या सर्वांच्या वतीने आपण स्वतः इथं आलेले आहेत. आपल्या राज्याचे माजी मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली समर्पित करून मी माझी गोष्ट या ठिकाणी संपवतो. आता आता साहेब, तुम्ही सांगितलं आयडियांना आयडिया हे नाव कसं पडलं, तर ते त्यांनी सांगितलेला किस्सा आहे, तो आता मी माझी स्पीकरवर लावतो, तो तो ऐका आणि नंतर मग अतुल शेठ आपल्या सगळ्यांना शेवटी सगळ्या ते आपल्याला श्रद्धांजली समर्पित करतील.